श्री दत्त महाराज करवीर नगरीत भिक्षा का मागतात? विशेष म्हणजे अश्विन पौर्णिमा आई अंबाबाईचा वार्षिक महाप्रसाद. Kolhapur हे जसे देवी क्षेत्र म्हणून विख्यात आहे, तसेच दत्तक्षेत्र म्हणून देखील प्रसिद्ध आहे. दत्तगुरूंच्या नित्यक्रमात श्री क्षेत्र करवीर अर्थात Kolhapur हे महाराजांचे भिक्षास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. वास्तविक दत्तगुरू म्हणजे साक्षात परब्रह्म. अष्टमहासिद्धी त्यांची नित्यसेवा करतात. अशा परिस्थितीमध्ये हातात सुवर्णपात्र घेऊन भिक्षा मागण्याची ही लीला दत्तगुरू का करतात? ह्याचे उत्तर त्यांच्या चरित्रात आहे. कोणत्याही प्रकारचे अन्न शिजवताना कंडणी, पेशणी, मार्जनी, चुली आणि उदकुंभी हे पाच प्रकारचे पातके होत असतात. यांना पंचसुना असे म्हटले जाते. धान्य काढताना, दळताना, भांडी घासण्याच्या वेळी किंवा धान्य मळतेवेळी, अन्न शिजवतेवेळी, पाणी भरताना अशा पाच प्रकारच्या कृतीवेळी जी जीवहिंसा घडते त्या हिंसेशिवाय अन्न शिजवणे कठीण असते. परंतु अशा अन्नाला जे पाप लागते त्यातून मुक्त होण्यासाठी यती म्हणजे संन्यासी आणि ब्रह्मचारी ह्या दोघांना तसेच अतिथीला अन्नदान केल्यावर, वैश्वदेव व इतर देवताकृत्ये करून अन्नग्रहण केल्यावरच ह्या पापांची निवृत्ती होते. करवीरातल्या जनांना हे पाप लागू नये म्हणून आपले आजोळ असलेल्या या क्षेत्रामध्ये दत्तप्रभू नित्य भिक्षेला येतात. कोल्हापूरचे ग्रामदैवत असणारे भगवान कपिलेश्वर हे दत्तगुरूंचे मामा. तर कपिलेश्वरांचे स्थान आणि अनसूया मातेचे मातापिता अर्थात कर्दम आणि देवहूती यांचे स्थानसुद्धा कोल्हापुरात वांगीबोळ्यामध्ये आहे. थोडक्यात अनसूया मातेचे माहेर म्हणजे करवीर. अशा या आजोळ घरामध्ये नित्य वास्तव्य करणाऱ्या जीवांना कोणत्याही प्रकारचे पातक लागू नये म्हणून दत्तगुरू नित्य या क्षेत्री भिक्षेला येतात. नगरामध्ये भिक्षा मागून झाल्यानंतर नगराच्या बाहेर असलेल्या jayanti नदीच्या तीराच्या थोडं अलीकडे म्हणजे एकवीरा मातेच्या मंदिरामागे दत्तगुरू विसावा घेतात व भिक्षा ग्रहण करतात अशी समजूत आहे. याला पुष्टी देणारे दत्त भिक्षालिंग मंदिर आजही बिंदू चौकाच्या पुढे आझाद चौक परिसरात कॉमर्स कॉलेजच्या शेजारी आहे, जिथे पूर्वाभिमुख एकविरेच्या पाठीमागे आयताकृती गाभाऱ्यात उत्तराभिमुख असे त्र्यंबकेश्वराप्रमाणेच तीन लिंग असणारे दत्तगुरूंचे भिक्षालिंग स्थान आहे.
रोज दुपारी मध्यान्ह आरतीच्या वेळेला इथे असंख्य भाविकांची गर्दी असते, तर गुरुवारी व पौर्णिमेला तिथे पालखी सोहळाही संपन्न होतो. दत्त महाराजांच्या शाश्वत अस्तित्वाचा अनुभव आजही तिथे अनेकांना येतो.
श्रीमातृचरणारविन्दस्य दासः प्रसन्नसशक्तिकः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.